महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प शासनाकडून नुकताच जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये अनेक योजना जाहीर केल्या आहे. त्यामध्ये अन्नपूर्णा योजना देखील जाहीर केली गेली आहे. राज्यातील सर्व नागरिकांसाठी, शेतकरी, नवयुवक, विद्यार्थी यांच्यासाठी नवनवीन योजनांची अर्थसंकल्पात राज्य सरकारने घोषणा केल्या आहेत. त्यात अन्नपूर्णा योजना ही योजना घोषित केल्यामुळे अनेक कुटुंबाला लाभ मिळणार आहे. सध्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरचे भाव आकाशाला भिडलेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे, कोणत्या अटी शर्ती आहे, कोणत्या महिलांना गॅस सिलेंडर मिळणार याबाबत पूर्ण माहिती घेणार आहोत. अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच BPL card असलेल्या कुटुंबाला या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे फॉर्म भरण्याची सुविधा करण्यात आली आहे. सरकारने 52 लाख कुटुंबांना वार्षिक 3 गॅस मोफत देण्याचं नियोजन केलं आहे. अन्नपूर्णा योजनेचे फायदा नेमकी कोणाला होणार आहे हे बघूया. या एका वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. या योजनेत कोणत्या निकषाची पूर्तता करावी लागणार आहे हे आपण बघणार आहोत. फक्त 5 व्यक्ती असलेल्या कुटुंबालाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाभार्थी EWS, SC आणि STचा सदस्य असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हा उपक्रम केवळ आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील लोकांसाठी उपलब्ध आहे. प्राप्तकर्त्याकडे सक्रिय शिधापत्रिका असणे गरजेचे आहे. या उपक्रमाचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांना मिळणार आहे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे अशी अट या योजनेत ठेवण्यात आली आहे. या योजनेसाठी कोणत्या कागदपत्राची गरज आहे हे बघूया. आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, कौटुंबिक ID पुरावा, जात प्रमाणपत्र ही कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहे. तर अर्जाची प्रक्रिया Mukhyamantri Annpurna Yojana maharashtra अधिकृत वेबसाईट सरकारने अद्ययावत अधिसूचित केलेले आहे. या योजनेबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.